उद्या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या वैद्यनाथाच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची अलोट गर्दी होण्याची शक्यता आहे. ही संभाव्य गर्दी लक्षात घेऊनच वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टनं जय्यत तयारी देखील केली आहे. उत्तर घाटावरील पायऱ्यांवर महिला, पुरुष आणि पासधारक भाविकांसाठी वेगवेगळ्या 3 रांगांची सोय करण्यात आली आहे. रांगेतील भाविकांना पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. दर्शनासाठी उत्तर प्रवेशद्वार, गाभाऱ्यातून दर्शन आणि नंतर पश्चिम द्वारानं निर्गम अशी एकमार्गी व्यवस्था असून त्यामुळे भाविकांचा अनुभव अधिक सोयीस्कर होईल असा ट्रस्टनं विश्वास व्यक्त केलेला आहे. याच पार्श्वभूमीवरती मंदिर प्रशासनाच्या तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांनी. आपण बघूयात.
12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पाचव्या क्रमांकाच्या प्रभू वैद्यनाथ मंदिराच्या प्रांगणात आपण उभा आहोत. आपण बघू शकतो की उद्या श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार आहे. या अनुषंगाने मंदिर प्रशासनाच्या वतीने विविध प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतात मंदिराच्या उत्तर घाटावरील पायऱ्यावरती 3 बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. पहिले बॅरिकेड्स आहे ते महिलांसाठी, दुसरं पुरुषांसाठी आहे आणि तिसरं पासधारकांसाठी. अशा 3 प्रकारच्या रांगांसाठी बॅरिकेड्स उभारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आलेल्या देशभरातून आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाच्या वतीने विविध प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे. मंदिराला विद्युत रोषणाई देखील करण्यात आलेली आहे. मंदिराच्या प्रांगणामध्ये सभामंडप देखील टाकण्यात आलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी CCTV कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत आणि मंदिर प्रशासनाच्या वतीने व पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील तगडा बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. NDTV मराठीसाठी मी आकाश सावंत, Beed.